नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली बेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली आठ क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जाते चापा हरभरा. तसे पुढील बाजार समिती खामगाव या ठिकाणी आवक आलेली दोनशे सहासष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे बारा रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली छप्पन क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार एकशे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे तीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.